समाजसेवक दत्ता सुरवसे यांच्या दातृत्वातून आणि वीरशैव व्हिजन यांच्या माध्यमातून श्री सिद्धेश्वर साखर कारखान्यातील ऊसतोड कामगारांच्या कुटुंबांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं.
समाजसेवक दत्ता अण्णा सुरवसे यांच्या दातृत्वातून आणि वीरशैव व्हिजनच्या माध्यमातून श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यातील ऊसतोड कामगार कुटुंबांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी कारखान्याचे संचालक विद्यासागर मुलगे, केन मॅनेजर काशीनाथ पाटील, शेतकी अधिकारी सुनील दिंडोरे, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, सचिव नागेश बडदाळ, कोषाध्यक्ष आनंद दुलंगे, सहकोषाध्यक्ष विजयकुमार बिराजदार, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, गंगाधर झुरळे, युवक आघाडीचे सोमनाथ चौधरी, चेतन लिगाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान कारखाना स्थळावर राहणाऱ्या कामगार कुटुंबांना 300 ब्लँकेटचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी केलं. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन विजयकुमार बिराजदार यांनी केलं. या प्रसंगी उद्योजक राजकुमार सुरवसे यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सूरज पाटील, शीलवंत बगले आणि शिवराज पाटील यांनी परिश्रम घेतले.
समाजसेवक श्री दत्ताअण्णा सुरवसे यांच्या दातृत्वातून ऊसतोडी कामगारांना एक 300 ब्लँकेटचं वाटप या ठिकाणी आज होणार आहे. त्यांचे चिरंजीव दत्ताअण्णांचे श्री राजकुमार दादा सुरवसे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे आणि कारखान्याचे संचालक श्री मुलगे साहेब आणि त्याचबरोबर पाटील साहेब आणि दिंडोरे साहेब यांच्या उपस्थितीत वीरशैव व्हिजनच्या माध्यमातून हा आपण ब्लँकेट वाटप कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत. त्याचा सर्व यातील ऊसतोडी कामगारांनी लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि दादांना विनंती करतो की प्रातिनिधिक स्वरूपात एक 5 कामगार कुटुंबांना आपण इथे देणार आहे दादांच्या हस्ते आणि बाकीचे संचालक पाटील साहेबांच्या हस्ते. नंतरचे जे सगळे ब्लँकेट आहेत ते कारखान्याचा जो स्टाफ आहे शेतकी विभागाचा तो तुम्हाला प्रत्येकच्या तुमच्या घरापर्यंत कुटुंबापर्यंत आणून देणार आहे.